तर आता इकडं सकाळचे आठ वाजले आणि इकडं आपली सगुणा धुवायचं काम चालू आहे. तर सगुणाला आज आंघोळ घालायची आहे, कारण की तिला गोचडींचं औषध मारायचं आहे. इतक्या गोचड झाल्या तिला, तर त्याच्यामुळे तिला धुवून आणि मग औषध मारायचं आपल्याला. म्हणलं आज सगुणाला मस्त धुवून काढून मग औषध मारू. पण ती नुसती पळती इकडे तिकडे, धुवूच देत नाही. पाणी टाकलं इकडे तिकडे पळती, त्या हातच लावत नाही. तिला धरून धरून चांगली घासून धुवून शॅम्पून धुवून काढायला मस्त. तो मळली पण लई होती ती, पहिली चांगली ती चांगली. मस्त धुवून काढू. आणि पाणी थोडं असं गरम आहे, कोमट कोमट, कारण की थंडी आहे ना, त्याच्यामुळं कोमट पाणी घेतलं. मग आता मस्त धुवून काढू ती. हा, हे चमकायला लागली आता मस्त. ती अशी चोळली का मग शांत उभी राहते तिला असं. चला हे बघा. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर आपण सकाळी सकाळी सगुणाला धुवून काढलं, कारण तिला लई गोसाडे झाले होते. आणि मग आता कांदे भरायला निघालो आणि हे लिक्विड पण घेतलं सोबत. कांद्यांना सोडायचे खालून आणि एकदम मुळ्या चालत्यात मस्त, चोकोपळ राहते, मोकळ्या होत्या आणि कांदे एकदम हिरवेगार राहते. चला ती इडं बांधली सगुण आपण, कारण की ते गोचड आहे ना, तिथं घरात जाऊ नको पडायला, मग ते इथं लांब आणून पाडल्या. आता ते औषध बरोबर आहे ना, त्या गोचाड्या सगळ्या निघून जातील. तेव्हा मस्त चारायला लागली. नाही तर दोन दिवस अजिबात काहीच खात नव्हती, नवीन आणल्या आणल्या पाणी पण पित नव्हती, नुसती गागायची. पण आता मस्त शांत राहते. आणि ह्याच कांद्याला सोडायचं आपल्याला हे लिक्विड. हे आता पाणी करायचं, शिकारा टाकायचं आणि थोडंसं हळूहळू लावून द्यायचं. मोटरीच्या पाण्यात सोडलं की बरोबर सगळ्या वाफ्यांना जाईल. एवढे सगळे पिकांना चालतं ती. मॅक्स हे झिंक आहे, काळं काळं असते एकदम चहा. हे कांदे वल्ले गेले रात्री, कारण की जी बुरशी राहते रानात ती पण याने येऊन जाते, बुरशी धरीत नाही मग. हे फुलंच राहणे, मग त्याच्यात जास्त बुरशी राहते, मग त्याला द्यायचं. याच्यात काय नव्हतं. मस्त चारायला लागली आता सगुण आपली. नाही तर आधी पहिलीच काहीच खात नव्हती, नुसती गागायची. या बघा असं शिकारा लावून दिलं इथं. या औषध बरोबर याच्यातून आता असं पाण्या पाण्यातून वाफे जाते. इडं झालं भरायचं पहिले खांड, अजून ते दोन बाकी आहे, इकडे दोन चार वाफे. इथं असं काढून ठेवायचं, याच्यात थोडं थोडं टाकत राहायचं औषध पाणी औषध.
हे लिंबाचा पाला पडला इकडं, सावली. कांदे एकदम मस्त झाले, हिरवगार. एवढं झालं भरायचं. इथं राहिले दोन तीन आणि ते दोन खांड्या. मक्का ही बा आपली उन्हाची मक्का आहे, ती पण मस्त आली. एक दोन दोन बिट्टे आहे डायरेक्ट एका एका झाडाला. अजून दोन महिन्यात निघून येईल. मग आता ती नवीन टाकली, तिलाच लागेल पाणी. प्रत्येक झाडाला दोन दोन बिट्टे आहे. याला दोन आहे, याला दोन आहे, त्याला दोन आहे, त्याला दोन आहे, याला पण दोन आहे, याला पण दोन येऊ राहिली. ही एक आहे आणि इथं एक आहे.